नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. So आजचा ब्लॉग मी स्टार्ट केलेला आहे अगदी सकाळ सकाळी सकाळ सकाळी म्हणता येणार नाही, साडेदहा वाजलेले आहेत आणि आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे. आज आमच्या निधीबाईला सुट्टी आहे, त्यामुळे आज सगळ्याच गोष्टी निवांत झालेल्या आहेत. माझा आत्ता चहा वगैरे झाला म्हणजे साडेनऊच्या दरम्यान, आणि सकाळच्या चहा मी कधीच स्किप नाही करू शकत, मला चहा लागतो सकाळ सकाळी. सो मी सकाळचा चहा घेतला आहे, फ्रेश झाली आणि आता मी आले किचनमध्ये. किचनमध्ये येण्याचं कारण तर आज निधीला तर सुट्टी आहे, आम्ही तिघे घरी आहे, पण आमच्याकडे येणार आहे सुप्रियाचे आई बाबा. तुम्हाला बॅकग्राऊंडला जो आवाज येतोय ना, इकडे आमच्या बाजूला जी बिल्डिंग आहे तिकडे काम चालू आहे, त्यामुळे ठाकठूक ठाकठूक आम्हीच एवढे इरिटेट झालो त्या आवाजाने, त्यामुळे तुम्हाला तो व्हिडिओमध्ये येतच असेल आवाज. सो थोडंसं इग्नोर करा त्याच्याकडे, कारण पर्याय नाही आहे आमच्याकडे, <laughs> तो आवाज येतच राहणार. आणि आज सुप्रियाचे आई बाबा येणार आहेत, सो त्यांच्यासाठी मला नॉनव्हेज बनवायची इच्छा होती, जाऊन मच्छी वगैरे आणायची किंवा काय. सुप्रियाच्या वडिलांना सुरमई आवडते, पण स्टेशनला जाऊन ती मच्छी घेऊन येणं not possible फक्त माझ्यासाठी, कारण अहो असते तर गोष्ट वेगळी आहे, त्यांना मी पाठवलं असतं, आणलं असतं. निशांकला आणि निधीला दोघांना घेऊन जाणं खरंच पॉसिबल नाही. आणि एखाद्या वेळेस मी निशांकला घेऊन गेली असते, निधीला वरती यश अज्ञेशकडे सोडून, पण यश अज्ञेश तेही घरी नाही आहेत. यश अज्ञेशचं स्वतःचं ॲन्युअल फंक्शन आहे तिकडे, ते स्कूलला सगळेच गेलेले आहेत, त्यामुळे निधीला त्यांच्याकडे पण नाही ठेवू शकत मी. असं सगळा गोंधळ झालाय. त्यामुळे आता मी काय करायचं हा मला प्रश्न पडला होता. तर मध्ये फ्रीजमध्ये बघितलं तर माझ्याकडे पनीर शिल्लक होतं, ताजा ताजा मटार मी काल सोलून ठेवलाय, जो काल आणला होता तो होता माझ्याकडे. सो म्हटलं चला मटार पनीर बनवूया, पुरी बनवूया, मसाले भात म्हणजे जो आपला पनीर टाकलेला हे सॉरी मटार टाकलेला जो पण भात असतो तो बनवायचा, डाळ बनवायची, भा असं थोडंसं माझं तो मेनू ठरलेला आहे. सो असा सगळा प्लॅन आहे, तर बघू त्याला आता पटापटा पटापटा सुरुवात करूया आजच्या ह्या मजेदार ब्लॉगला. स्पी येणार आहे, खूप दिवसांनी माझी मैत्रीण घरी येते, सो म्हटलं चला शेअर करूया तुमच्याशी आम्ही दिवसभरात काय करणार आहे ते. तर आज माझा मेन्यू ठरलेला आहे, पुरी बनवायचा विचार आहे माझा, पनीर मटार बस भाजी बनवायची आहे, प्लस मटारचा भात बनवायचा आहे आणि वरण बनवायचं आहे, आणि पापड थोडेसे तळेन मग नंतर टेस्टिंगला. सो असा सगळा प्लॅन आहे. नॉनव्हेज असतं त्यावेळेला पटकन होऊन जातं सगळ्या गोष्टी, कारण मसाला बनवायला फक्त वेळ लागतो, फक्त पटकन होतं त्या गोष्टी. व्हेज बनवायचं म्हणजे मेन्यू ठरवावे लागतात, काय करायचे काय करायचे काय करायचे. तुमचं पण असं होतं का? माझं तर नेहमी होतं. तर मंडळी मी आज पनीर मटार मसाला बनवायचा ठरवलेला आहे, त्यामुळे मी ते कढईमध्ये थोडंसं तेल घेतले, तेलामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आणि आपल्याला जी ग्रेव्ही आहे ती बनवून घ्यायची आहे. तर थोडंसं जिरं टाकले, त्यामध्येच घालायचं आहे कांदा. बेसिकली आपल्याला हे सगळं आधी शिजवून घ्यायचं आहे. मी शक्यतो हे उकडवून घेते थोडंसं पाणी टाकून, पण ह्या वेळेला मी हे शिजवून घेणार आहे, भाजून घेणार आहे.
कांदा भाजतोय तोपर्यंत आपण इकडे ता तांदूळ शिजवून घेऊया, म्हणजे आपल्याला जो भात बनवायचा आहे तो बनवून घेऊया. त्यासाठी एक माझा जो कुकर आहे तो ठेवलेला आहे, त्यामध्ये जी शाही जिरे टाकले, थोडंसं तमालपत्र, दालचीन, लवंग, थोडीशी काळी मिरी हे सगळं घालायचं आणि आधी थोडंसं परतवून घ्यायचं. थोडंसं आलं लसणाची पेस्ट घातली तरी चालतं जर तुमच्याकडे असेल तर, आणि त्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे तीही घातली तरी चालते. माझ्याकडे नव्हती आत्ता म्हणून मी नाही घातलेली आहे. यामध्ये घालायची एक हिरवी मिरची, कारण मुलं येणार आहेत त्यामुळे मुलांनीही जर खाऊ शकले तर त्यांच्यासाठी योग्य होईल म्हणून मी थोडीशी मिरची घातलेली आहे, थोडंसं तिखटपणा येण्यासाठी. हळद घालायची, चांगलं परतवून घ्यायचं आणि आता यामध्ये तांदूळ, धुतलेला तांदूळ आणि मटार घालायचा आहे आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधी तेलामध्ये तांदूळ जो आहे तो परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जी खिचडी म्हणता येईल किंवा पुलाव म्हणता येईल हा तो छान असा मोकळा मोकळा व्हायला मदत होते. बाजूला निशांक आहे जो मस्ती करतोय, सो इग्नोर करा त्याच्या आवाजाला. आणि इकडे तांदूळ चांगला परतला गेला की मी यामध्ये पाणी घालायचं. जेवढा तांदूळ घेतला त्याच्या तीनपट पाणी घ्यायचं, सॉरी हां दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे म्हणजे पाणी घ्यायचं अर्धा, अर्ध्यापेक्षा थोडं जास्त. मीठ घालायचं चवीनुसार आणि झाकण ठेवायचं आणि याला छान शिट्ट्या काढून घ्यायच्या. हां, आपण झाकण ठेवायच्या आधी आधी तांदळाला चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे हा जो मटार आहे तो वरती वरती तरंगत नाही, तो आतमध्ये सगळीकडे चांगला पसरला जातो आणि मग आपला भात मोकळा मोकळा होतो. चला इकडे मी जो कांदा भाजला होता त्यामध्येच मी आलं, लसूण आणि टोमॅटो घातला आहे. ती माझ्याकडून क्लिप मिस झाली, सो सॉरी. पण मी सांगते, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं म्हणजे अर्धा इंच आलं, कांदा, एक दोन कांदे होते जे मी चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि नंतर त्याच्यामध्ये दोन टोमॅटो घातले आणि हे चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं गार करून घेऊया, तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करायची आहे, कारण आपल्याला आज पुऱ्या पण बनवायच्या आहेत आणि डाळ पण बनवायची आहे. आणि डाळ काढताना माझा जो डब्बा आहे डाळीच्या वर ठेवला होता तो पडला आणि थोडंसं तिथं नासधूस झाली, म्हणजे माझं तेल ठेवलेलं ते सांडलं. नंतर ते साफ करण्यात मला बराचसा वेळ गेला. तर मी इकडे डाळी डाळीसाठी डाळ काढलेली आहे. तुरीची डाळ दोन चमचे आणि चार पाच चमचे मुगाची डाळ, ती चांगली स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये टोमॅटो घालायचा आणि ते चांगलं शिजायला ठेवून द्यायचं, जेणेकरून आपलं इकडे डाळ पण तयार होईल, शिजून येईल. मग आपण तिला फोडणी घालणार आहोत.
तर मंडळी, जे आपण ग्रेव्हीसाठी मसाला बनवला होता किंवा जे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण फ्राय केलं होतं, त्यामध्ये आता मी थोडेसे काजूगर घातलेले आहेत, कच्चे काजूगर, आणि ते छान असे मिक्सरला एकदम बारीक फाईन पेस्ट करून घ्यायचे आहे ह्या अशा पद्धतीचे, आणि जेणेकरून आपल्याला मग ती ग्रेव्ही छान अशी मस्त तयार होईल. त्यामुळं ही ग्रेव्ही खातानाच मध्येच मुलं आली, <laughs> बनवताना सॉरी खाताना बोलली, बनवताना मध्येच मुलं आली. निधी निशांकला पपई खायची होती, सो आधी पहिला ती स्वच्छ करून कप कट करून त्यांना दिली, जेणेकरून ती शांत झाली तर मला जेवण करायला देतील. आणि सकाळ सकाळी चहा पाणी झाला होता आणि आधी जेवायला थोडासा वेळ होता, कारण सुप्रिया आणि तिचे आईवडील यायला थोडासा वेळ होता. सो असं झालं की आधी म्हटलं चला या मुलांना थोडीशी पपई खायला देऊया. चला आता आता मेन जी सब्जी आहे ती बनवूया, पनीर मटार मसाला. सो त्यासाठी मी ती कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तमालपत्र टाकले, त्यामध्ये जिरं घातले आणि लाल तिखट घालायचं. हा मी आमचा घरगुती लाल मसाला घातलेला आहे, त्याऐवजी तुम्ही फक्त काश्मीर रेड चिली पावडर घातली तरीही चालेल, काही काही हरकत नाही. हळद, थोडंसं जिरा पावडर, थोडासा धणा पावडर एवढंच घालायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये घालायची जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे, आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि काजूचे गर, त्याची ती ग्रेव्ही घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, पण त्याआधी यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जशी आपल्याला हवी आहे तशी होईल आणि ती जळणार नाही. त्यामुळे शक्यतो थोडंसं पाणी घालायचं, नंतर मग हे छान असं शिजवून घ्यायचं, जेणेकरून तुम्ही याला तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घेतलं तर नंतर यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स आपण ॲड करणार आहोत. आता मी झाकण ठेवते आणि ग्रेव्ही पहिला छान शिजवून घेते. एकदा ग्रेव्हीला छान उकळी आली, एकदा अशा पद्धतीने उकळी आली की यामध्ये मटार घालायचे. ताजा मटार आहे, अजिबात फ्रोझन मटार वगैरे वापरलेला नाही, ताजा मटार आहे, त्यामुळे मी आधी घातला आणि आधी मी मटार चांगला शिजवून घेणार आहे, नंतर मग यामध्ये पनीर ॲड करणार आहे. पनीर मी भाजून वगैरे काही घेतलेलं नाही, डायरेक्ट पनीर ॲड करणार आहे, त्यामुळे पनीर आपण लास्टला ॲड करणार आहोत यामध्ये. तर आता मी इकडे गव्हाचं पीठ घेतलं एक दोन ते तीन चमचे, त्यामध्ये रवा घातलेला आहे थोडासा, थोडंसं मीठ घातले, कारण आपण पुऱ्या बनवणार आहोत आणि गव्हाच्याच पुऱ्या मला आवडतात मैद्याच्या पुरीपेक्षा, त्यामुळे ते घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करायचं, एकत्रित करायचं आणि आपल्याला एकदम घट्टसर असं हे पीठ मळायचं आहे. जितकं घट्टसर तुम्ही हे पीठ मळाल तितकी तुमची पुरी फुगणार आहे, त्यामुळे जितकं छान असं घट्ट मळता येईल तितकं हे पीठ घट्ट मळायचं. कमी पाण्यामध्ये आधी थोडं मळून घ्यायचं, बघायचं जर लागलं तर पाणी ॲड करायचं, नंतर क घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं. एक दहा पंधरा मिनटं झाले की ते आपोआप थोडंसं सैलसर होतं, पण मळतानाच थोडं घट्ट असं मळून घ्यायचं. तर हे बघा माझं पीठ मळून झालेलं आहे. याला मी तेलाचा हात लावून ठेवते आणि तुम्ही बघू शकता किती घट्ट हे पीठ आहे. सो आता मी हे असंच ठेवून देते एक दहा ते पंधरा मिनटं. गरम गरम नंतर ते सगळे आल्यानंतर पुऱ्या तळायला मिळतील. सो आता याला मी झाकून ठेवून देते. सो आपली इकडे जी ग्रेव्ही आहे ती छान मस्त शिजलेली आहे. मटार पण आपला चांगला शिजलेला आहे. हे बघा किती छान मस्त कलर सुंदर आलेला आहे. ग्रेव्ही छान, टेक्स्चर खूप सुंदर आले ग्रेव्हीला. त्यामुळे हे छान बघून घ्यायचं आधी. आणि जर वाटतं आपल्याला तर मटार अजून शिजलेला नाही तर मटार शिजवून घ्यायचा. मी यामध्ये मीठ घातलं नव्हतं, सो मी आता यामध्ये मीठ ॲड करते. चवीनुसार मीठ ॲड करायचं. ग्रेव्ही पूर्ण शिजवून घ्यायच्या नंतर मीठ ॲड ॲड करायचं, कारण काय होतं मग खारट होऊ शकतं, कारण थोडीशी कमी होते ग्रेव्ही आपण ज्या आधी बनवली असते त्याच्यापेक्षा. सो आता आधी मटार चेक करून घ्यायचा आपल्याला. मटार पूर्ण शिजलेला आहे, ग्रेव्ही छान शिजलेली आहे. तर आता ह्यामध्ये शेवटी पनीर घालायचं. पनीर मी डायरेक्ट तुकडे केलेले आहेत, जे पनीर होते त्याचे ते भाजून वगैरे घेतलेलं नाही आहे, डायरेक्ट तसंच घातलेलं आहे. आणि हे चांगलं मिक्स घेतं. परीन पनीर घातल्यानंतर ग्रेव्ही जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही आहे. एक दोन ते तीन मिनटं तिला उकळी काढायची, जेणेकरून पनीरमध्ये मसाले ॲड होतील. आणि पनीर घातल्यानंतर जास्त शिजवायचं नाही, एक दोन ते तीन मिनटं पुरेसा इनफ आहे. झाकण ठेवायचं, दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची. साईड बाय माझी इकडे वरण पण झालेलं आहे. वरणाला मी फोडणी घातलेली आहे आणि छान असं वरण आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि आपलं वरण तयार आहे. सो इकडे आपली पनीरची भाजी पण तयार आहे. कसली भारी कलर आला आणि चवीला इतकी सुंदर झाली होती, मस्त यम्मी लागत होती. सो आता मी गॅस बंद केलेला आहे आणि ही चांगलं मिक्स करून घेते आणि आपली मस्त पनीर मटार मसाला तयार झालेला आहे. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि आवडला तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. <laughs> पुरी पुरी ही टाक पटकन.
घाऱ्या भोपळ्याच्या,
कशाच्या केलेली? गव्हाचं पीठ घालून.
गहू आणि तांदूळ. अशी टम्म झाली.
मी कराय नाही घाऱ्या बिऱ्या कायच.
अगं लाडूचा डबा भरून ठेवलेला म्हणजे सार.
हे बघ नंदन आणून ठेवलेलं आहे तिथं तर.
आज संध्याकाळी ये आलीस.
बघ वेळ नाही वेळ होणार, कारण सोनार जाणार तर. आणि आज जाऊन मला आणायचंच आहे, कारण उद्या आम्हाला जायचं आहे कांदिवलीला.
हा
उद्या नाही आहे ऑफिस.
बंद करू ना.
थांब ना, मी त्या पापड तळते. बरं झालं, चल सोड.
निशाणी इथे या, इथे या. चल इथं.
बस येतं.
आई, मला पनीर, माझ्या आवडीचे पनीर.
तिला ताट तिला कुठं दिली?
मच्छी आणायला जायचं होतं खरं, ही दोन गिरायकं ठेवून कुठं जाणार,
राहू दे की तू.
राहिला की तो आता काय?
म्हणून मला नाही आणायला. वाडा मॅडम. हाय निशांत, हाय कर.
आय.
ये.
हो, जिंकला, आऊट. इकडे इकडे इकडे, तिकडे नको. काय केली? जा तू टाकला, तुला बॉल टाकला.
दरवाजा उघड मावशी.
अरे ना.